सकाळी 10 वाजता जरांगे पाटलांनी आझाद मैदानावर उपोषण सुरू केलंय आणि यावेळी त्यांनी जे भाषण केलं त्याकडं आपण जर बारकाईने बघितलं तर त्यांना परिस्थितीचं किती नीटपणे आकलन आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता जे लोक त्यांना ओळखत नाहीत त्यांना पाटलांच्या भाषेवरून ते किती गावंढळ आहेत, त्यांना कायद्याची समज नाहीये, मग त्यांना डावपेच कसे काय कळतील असं वाटत असतं. पण मी त्यांना अगदी लहान असल्यापासून बघितलेलं आहे, त्यामुळं त्यांना परिस्थितीचा किती लवकर आवाका येतो आणि परिस्थितीचं किती लवकर आकलन होतं हे मला चांगलंच माहिती आहे. आजही त्यांच्या भाषणातून ते स्पष्टपणे जाणवलं. मी असं का म्हणतोय, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या मला त्यांच्या भाषणातून जाणवल्या, त्या गोष्टी मी तुम्हाला आज नीटपणे समजून सांगणार आहे. त्यातून पाटील इतरांपेक्षा कसे वेगळे आहेत हे तुमच्या लक्षात येईल. सोबतच त्यांना परसेप्शनची लढाई किती नीटपणे कळते हेही आज तुमच्या लक्षात येईल. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यानंतर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश येईल असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर जरांगे पाटलांचा चाणक्यपणा आजच्या भाषणातून नेमका कसा दिसला हे आपण आधी बघू आणि त्यातून ते परसेप्शनची लढाई कशी लढतायत आणि फडणवीस यांच्या डावाला प्रतिडाव कसा टाकतायत हे सुद्धा समजून घेऊ. तर आज सकाळी जरांगे पाटील आझाद मैदानावर पोहोचले आणि त्यांनी 10 वाजता उपोषणाला सुरुवात केली. पण त्याआधी त्यांनी जवळपास 20-22 मिनिटांचं एक भाषण केलं आणि त्या भाषणातून त्यांच्यात असलेला एक परिस्थितीची जाण असलेला हुशार नेता आपल्याला बघायला मिळाला. ते कसं, तर कोर्टाच्या आदेशानंतर सरकारनं काही अटी आणि काही शर्तींसह आझाद मैदानावर आंदोलन करायला परवानगी दिली. आता या अटींमध्ये 5000 आंदोलक आणि एका वेळी एकाच दिवसाची परवानगी या दोन मुख्य अटी होत्या. आता जरांगे पाटील जेव्हा मैदानात पोहोचले त्यावेळी मैदानात 5000 पेक्षा जास्त लोक होती. त्यामुळे जरांगे पाटलांनी आपल्या भाषणात 5000 पेक्षा जास्त लोकांनी मैदानात थांबू नये असं सगळ्यांना सांगितलं. यातून अटींचा भंग केला म्हणून आपल्याला पुढची परवानगी मिळायला अडचणी येऊ नयेत याची काळजी जरांगे पाटलांनी घेतलेली दिसते. पण हे असं असलं तरीही आता मुंबईत एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठे पोहोचलेत की जरांगे पाटलांनी अट पाळली नाही तरीही सरकार त्यांना बाहेर काढू शकत नाही.
पण तरीही आपण आडमुठेपणा करतो, कायद्याच्या चौकटीत वागत नाही, हा मेसेज जरांगे पाटलांना जाऊ द्यायचा नाहीये. त्यातून परसेप्शनच्या पातळीवर आपण बॅकफुटवर जाऊ याची त्यांना चांगली जाणीव आहे. त्यामुळे त्यांनी सरकारला सहकार्य करण्याच्या सूचना सगळ्या आंदोलकांना दिलेल्या आहेत. शिवाय आपण अटींचा भंग केला म्हणून जर आपल्याला पुढची परवानगी नाकारली गेली आणि तरीही आपण आंदोलन सुरूच ठेवलं तर आपल्या आंदोलनाचं नैतिक अधिष्ठान हे पूर्णपणे संपुष्टात येईल याची त्यांना जाणीव आहे. त्यांनी आंदोलकांना दिलेली दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे तात्काळ रस्त्यात उभ्या असलेल्या गाड्या बाजूला काढा आणि पोलीस सांगतात तिथं आपल्या गाड्या पार्क करा. आपल्या ट्रॅफिकमुळे मुंबईकरांना त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या, असंही त्यांनी सांगितलं. आता या मागं मुंबईकरांना त्रास होऊ नये ही प्रामाणिक भावना आहेच, पण त्यासोबतच मुंबईकरांना त्रास होतोय हे कारण पुढं करून कोणीही कोर्टात जाऊ शकतं याची त्यांना जाणीव आहे. आणि सदावर्तेंसारखे लोक तर त्यासाठी तत्पर असतात, त्यामुळे त्यांना तशी संधीच मिळू नये ही जरांगे पाटलांची भावना आहे. सोबतच त्यांना मुंबईकरांचा सुद्धा पाठिंबा मिळवायचा आहे, कारण लोकल लोकांच्या पाठिंब्याशिवाय किंवा त्यांचा विरोध असताना कोणतंही आंदोलन करता येणं शक्य नाहीये याची त्यांना पूर्णपणे कल्पना आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला त्रास द्यायला आलेलो नाहीयेत हा मेसेज जरांगे पाटलांनी मुंबईकरांना देण्याचा प्रयत्न केला. आता या सगळ्या गोष्टी बघता आपण कायद्याच्या चौकटीत राहून आणि लोकशाही मार्गानेच आंदोलन करतोय हा मेसेज जरांगे पाटील देण्याचा प्रयत्न करतायत. यातून मैदानाबाबतची किंवा मुंबईतल्या गर्दीबाबतची जी कायदेशीर आव्हानं आहेत ती कमी करणं हा त्यांचा हेतू आहेच, पण त्यासोबतच आपल्या आंदोलनाचं नैतिक अधिष्ठान हे टिकून ठेवण्याची गरज त्यांना चांगलीच माहिती आहे. कारण जर आंदोलनाला नैतिक अधिष्ठान राहिलं तरच महाराष्ट्रातल्या जनतेचा आपल्या आंदोलनाला पाठिंबा मिळेल आणि सहानुभूती मिळेल आणि या सहानुभूतीचा दबाव हा सरकारला मागण्या मान्य करायला भाग पाडेल हे जरांगे पाटील चांगलंच ओळखून आहेत. त्यामुळे स्वतःबद्दलचं आणि स्वतःच्या आंदोलनाबद्दलचं जनतेचं मत कलुषित होऊ नये याची ते पुरेपूर काळजी घेत आहेत. कारण जनतेचा नैतिक दबाव हाच आपल्या आंदोलनाला विजय मिळवून देईल आणि सरकारला बॅकफूटवर जायला भाग पाडेल याची त्यांना समज चांगल्या प्रकारे आहे. आता ही परसेप्शनची लढाई जरांगे पाटील कशी लढतायत हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि यातून दिसण्यावरून आणि भाषेवरून हा माणूस जरी खेडूत आणि गावंढळ वाटत असला तरीही तो तितका चाणाक्ष आणि परिस्थितीची जाणीव असलेला नेता आहे हे तुमच्या चांगलंच लक्षात आलं असेल. यावरून बाकी सगळ्या नेत्यांना मागं टाकून मराठा समाजाचे ते एकमेव नेते कसे बनलेत, हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. आता हा सगळा व्हिडिओ बघितल्यानंतर जरांगे पाटलांच्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.